उठ. ताई, आवाज येत नाही ना? हो, बोला बोला गजानन दादा, बोला. ठीक आहे.
सुकली का मेहंदी? नाही हो, लय ओली आहे, लय ओली आहे मेहंदी, भरपूर ओली आहे मेहंदा, भरपूर ओली. थोडा वेळ अजून. आत्ताचे किती वाजले? अजून एक वाजले आत्ताच बघा, 2 तास झालेत. 3 वाजेपर्यंत होते ना. 3 वाजेपर्यंत होणार आहे मेहंदी. बरं का? पाऊस झाला का ताई? हो, पाऊस आता रात्री भरपूर झाला. आता सकाळपासून नाही, सकाळपासून ऊन पण नाहीये. तुमच्या सगळ्यांचं जेवण झालं का? नक्कीच सांगा कमेंट करून. ताई, मेहंदी रात्री लावायची ना, आपले बांध नाराज होत, बांधव नाराज होतात आहे. मेहंदी रात्री लावून कसं जमल सांगा बरं? रात्रीची मेहंदी लावायची का? ती काय लगेच वाळणारी मेहंदी नाही आहे. प्रकाश, हो का? प्रकाश दादा, मराठीमध्ये कमेंट करा. आणि कुठले आपल्या इथे मेहंदी सुकली का? सुकली का मेहंदी? तुम्ही मराठीमध्ये कमेंट करा. वरची मराठीमध्ये कमेंट केले, खाली असं का कमेंट केली आहे तुम्ही? बरं का, इंग्रजीमध्ये कमेंट करू नका, मराठीमध्ये ऑनली ऑन मराठी करा सगळ्यांनी. सगळ्या माझ्या दादानी मराठीमध्ये कमेंट करा प्लीज. प्रकाश दादा, मराठीमध्ये कमेंट करा प्रकाश दादा.
फुलपाखरू नाही आहे तो, फ्लावर पोट आहे, फ्लावर पॉट आहे. दुसरं काय ठेवू? फुलपाखरू नाही आहे. रुपेश दादा, मयुरी ताई नमस्कार. नमस्कार रुपेश दादा, झालं का जेवण? गप संभव. काय रे? काय तू थोबड बोडी ना, गप्प बस नाही तर. साई दादा नमस्कार, झालं का जेवण ताई? हाय ताई. साई दादा नमस्कार, जेवण झालं का तुमचं? लाईव्हला एवढे जण आहेत. गजानन दादा बघितलं का? रुपेश दादा, गजानन दादा, साई दादा, अजून वरती कोण गेले ते दुसरे दादा आहेत ते आपले. सगळ्यांनी 4-5 जण आहे, पण लाईव्हला लाईक डन एकाने तरी केल्यात का सांगा बरं? तर का असे करता? हां, लाईव्हला लाईक का करत नाही आहे तुम्ही ते सांगा ना. नमस्कार दादा. एकाने तरी लाईव्हला लाईक करता का सांगितल्याशिवाय? का बरं असं करताय? एक कमेंट 10 वेळा करता, पण लाईव्हला लाईक एक डन करत नाही तुम्ही. समोर एक दिवस समोर नाही आली तर काय फरक पडते सांगा बरं? हां, सांगितल्याशिवाय लाईव्हला लाईक करत नाही. असंच करता का सपोर्ट बहिणीला? लाईव्हला लाईक करा, चॅनलचा व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा प्लीज सगळ्यांनी. काय रे, खराब होत नाही का रे? समोर घेऊन बसले असते. त्याशिवाय येत नाही समोर, कोण कमेंट येत नाही समोर.
काय कशाला खराब करते? चांगले
खराब हो गया हो. फेकूनच द्यायचे असते माझ्या समोर.
नाही.
पिंक कलरची, पिंक कलरची संभव. पिंक कलरची खराब नाही. थोडं पेरू पेरू आले असतात की असतात. पेरूच्या नादाला लागू नको. मी केले. ओके. फुलपाखरू छान किती दिसते फुलपाखरू. <laughs> फुलपाखरू कुठं आहे ना? फुलपाखरू कुठं दिसला काय माहिती, मलाच काही कळेना फुलपाखरू कुठं दिसला तुम्हाला. बरं काय. पिल्लू कुठे आहे? पिल्लू झोपली आहे. ताई कुठे गेली? कमेंट वाचत नाही ना तू. एकदम सुपर. ताई कोकणात येऊ तर आम्ही. हो का? बाकडा बघा. हे ठेव आता. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. गेले फुलपाखरू उडून. हां, गेले उडून. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा बरं का. मयुरीताई नमस्कार. नमस्कार रुपेश दादा, नमस्कार. झालं का रुपेश दादा जेवण? बघा ना तुम्हाला कशा ह्याच्यामध्ये यायला झालं समोर. बरं का.
नाही, बाहेर पण पाणी आलं, पाय बाहेर पडून पाणी.
आता कुठे गेले ते गजानन दादा? कमेंट करा, कमेंट करा सगळ्यांनी पटापट.
कुठली गाडी आली बघ.
ताई, कोकणात बघण्यासारखं काय आहे हो? आम्ही येत हो, भरपूर काय आहे बघायला.
प्लस गाडी. इकडनं तिकडे गेली.
निशा मेहंदी लावली ब्राऊन कलर. तुम्ही आज थकल्या आहात का? नाही नाही, मेहंदी लावली रुपेश दादा केसांना, डोक्याला मेहंदी लावली आहे. मी आज कमेंट करा, कमेंट करा. <laughs> काय ताई, दुपट्टा नाही ओळखत ना आली. हो काय? काय नाही, केसांना डोक्याला मेहंदी लावली आहे ना म्हणून. <laughs> चॅनल तर आहे ना माझं तोच. <laughs> मी पण तीच आहे. का ताई, आज खूप खुश दिसता हो. जेवण झालं का तुमचं सगळ्यांचं? नक्कीच सांगा कमेंट करून. आराम कर आणि उन्हाची आणि तुमची स्वतःची मुलांची काळजी घ्या ताई. हो हो रुपेश दादा. तब्येत नाही का बरी? तब्येत बरी आहे. अरे बापरे, मला वाटले कोण आहे. नमस्कार ताई, लाईक डन. <laughs> मीच आहे, मीच आहे. केसांना मेहंदी लावली आहे. अरे कसं काय तुम्हाला सांगू. Thank you. झालं का हे?
काय तुला देतो पैसा आणि
मनोहर दादा, जेवण झालं का तुमचं? हाय दादा, नमस्कार.
मनोहर दादा नमस्कार बोलते रुपेश दादा. जेवण झालं का ताई? हो, जेवण झालं आहे. तुमचं झालं का सांगा. ताई, तुझ्या लुकचं चेंज झालं. हो का? मग आता फुलपाखरू नको, हे नको, ते नको, काय पाहिजे मग? जेवण झालं? जेवण केलं का? हो दादा, जेवण केलं. तुमचं झालं का सांगा. बरोबर ना. ताई, तिकडे वातावरण कसे आहे? वातावरण पूर्ण पावसाचं आहे. ऊन नाही, काही नाही. नुसतं पावसाचं वातावरण आहे. आभाळ ढगाळ वातावरण आहे. जेवण झालं का? हो BS दादा, जेवण झालं. तुमचं झालं का सांगा. हाय ताई. हाय चेतन दादा, नमस्कार. झालं का चेतन दादा, BS दादा, जेवण झालं का तुमचं? नक्कीच सांगा. आणि प्लीज सगळ्या माझ्या भावाने लाईव्हला लाईक करा प्लीज. <laughs> प्लीज सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा प्लीज. तिकडे कदाचित आज तर पडेल पाऊस. आम्ही आधीपासून वाट पाहतोय. हो का? बरं बरं बरं. आज छान लुक मस्त आहे. हो का? पाऊस आहे का? नाही चेतन दादा, पाऊस नाही आज. काल होता पाऊस, आज नाही आहे. अंगठ्या सोन्याच्या आहे का ताई ते? हो, सोन्याच्या आहेत. डोक्यावर काय घेतलं निलेश दादा? मेहंदी लावली डोक्याला, मेहंदी लावली आहे, मेहंदी लावली आहे डोक्याला. आहे बघा, मेहंदी लावली आहे डोक्याला. <laughs> प्रणय माझे मिस्टर आहेत. Okay okay.
नागेश. आमच्याकडे एक एक गाव चक्रीवादळ. हो का? विशाल हाय, नमस्कार. हो. डोक्यावरचं कार्ड दाखव ना. काढून दाखव. कशाला? मेहंदी लावली हो केसांना. हे बघा, केसांना मेहंदी लावली. मला भूत बघायचं आहे. हो का? बांगड्या बाबा, बगड्या बाबा, मला गाडी घेऊन या. वडील देवानं दोन पाय कशाला दिलंय बांगड्या? एक मारायला. हो का? एक गिअर बदलायला. लय हाणलं. <laughs> होय. लाईव्हला लाईक करा रे सगळ्यांनी, लाईव्हला लाईक करा. निलेश दादा, जेवण झालं का तुमचं? ताई, परत ऊन लागत आहे की काय? <laughs> ऊन लागत नाही. मेहंदी लावली, मेहंदी लावली म्हणून मी समोर येत नसते. तर काय ऐकत नाही. नाही ताई, तुमचं डाव्या हाताला लागलंय आहे. काय नाही चेतन दादा, बोला. मी तर खाल्लं असेल मसाले भात मस्तपैकी. हो का? तुम्ही हो मसाले भात खाल्लं. भात खाल्ली का ताई तू? हो, खाल्लं खाल्लं. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी पटापट प्लीज. लाईव्हला लाईक करा.
मयुरीताई नमस्कार, like done. Thank you Rakesh दादा, धन्यवाद. जेवण झालं का राकेश दादा? विकास दादा, जय भीम, जय शिवराय. विकास दादा, राकेश दादा, जेवण झालं का तुमचं? नक्कीच सांगा. आणि सगळ्यांनी प्लीज लाईव्हला लाईक डन करा. लाईक केलं, ओके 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 विकास दादा, thank you. तुम्हाला आणि काय तुम्हाला आणि पाठवलं हो का? झोमटो आणि आम्हाला पण पाठवा थोडा. हो हो, पाठवते पाठवते. नाही नाही का अजून? Thank you, like केल्याबद्दल धन्यवाद. तुमचे झाले का जेवण? हो झालं विकास दादा, जेवण झालं. आज काय आहे विकास दादा तुमच्याकडं स्पेशल? सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा प्लीज. लाईक करा, सपोर्ट करा, कमेंट करा. काय माहिती मी जॉब करत हो का? लय कंटाळा आलाय मला पण, असं वाटतं की कधी धुते मेहंदी असं झालंय. हो ताई, जेवण झालं. हो का राकेश दादा? ताई तुम्ही आज माझा लाईव्हवर आली, मला बरं वाटलं. हो का राकेश दादा? मेहंदी लावून गेलात का नाही कधी अन्याच्या दुकानात? <laughs> नाही नाही, कंटाळा आलाय. मेहंदी लावली ना झोपायला पण होत नाही, बसायला पण होत नाही. आणि अंड टाकले त्याच्यात मेहंदीत, अंड. <laughs> ताई आपल्या लाईव्हचा वेळापत्रक सांगा, म्हणजे त्या टायमिंगला नाही राहत.
मी कधी पण येत असते लाईव्ह. टाईम भेटला की येत असते. दिवसभर लाईव्ह चालू असते आपली गजानन दादा. बरं का, दिवसभर लाईव्ह चालू असते. हॅलो, नमस्कार. गणपतीचा फोटो डीपी चक्क. तर हॅलो दादा, नमस्कार करत केला पाहिजे होता तुम्ही, हॅलो नाही केलं पाहिजे होतं. एवढा गणपतीचा डीपी ठेवला आणि हॅलो करण्यापेक्षा नमस्कार केला पाहिजे होते. ओके. अंड्याचाच वास येतोय मेहंदीचा. नमस्कार केला पाहिजे होते. हा दादा नमस्कार. माली दादा, माऊली दादा नमस्कार, नमस्कार. झालं का जेवण? झालं का जेवण? दादा मराठीमध्ये कमेंट करा. झालं का जेवण? गणपतीवाले डीपी मराठीमध्ये कमेंट करा. यश मराठीमध्ये कमेंट करा. यश संभव काय करतोय? संभव आहे बसलाय. सुनीत ताई कुठल्या तुम्ही? रत्नागिरी. राधे राधे, राधे राधे दादा. जय भीम, जय शिवराय. आलात का मंगेश दादा? भरपूर दिवसांनी आलात का बरं? झालं का तुमचं सगळ्यांचं जेवण? नक्कीच सांगा कमेंट करून. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. किती जण लाईव्हवर आहेत आणि लाईव्हला लाईक नाही. तर कोण नवीन असेल चॅनलवर तर लाईव्हला लाईक करा. चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. अंडी आहे की सरकारी ताई? अंडी सरकारी. ताईच कसं असतं, जसं पाऊस असतं अचानक पैसे तसे कधीही लाईव्ह येतात. हां मग हो ताई, आत्ताच झालं. तुझं झालं काय? कधीही लाईव्ह यायचं, वेळ मिळाला की यायचं. निलेश दादा, लेडीजचं कसं आहे माहिती आहे ना तुम्हाला, वेळ मिळाला की यायचं लाईव्हवर, नाहीतर एकदा एकदा टाईम पण नसतो. मग काय करायचं? हो ताई, आत्ताच झालं. तुझं झालं का? हो दादा, झालं जेवण. लेडीजचे कामं तसेच असतात, काय करायचं सांगा. लाईव्हला लाईक करा प्लीज सगळ्यांनी.
गपकी. पाऊस पडतो का? पडतोय का? नाही, पाऊस नाही पडत आहे. बाय बाय ताई, मी जातो, मला निघतो घराकडे. ओके ओके, तर चला सगळ्यांना बाय बाय. मला पण हे झालं एकदम. चला बाय बाय. मेहंदी लावली तर डोकं दुखायला लागले. बाय बाय सगळ्यांना, बाय बाय सगळ्यांना. निलेश दादा, सगळ्यांना बाय बाय. चला भेटू नंतर. ओके, भेटू. चला बाय बाय.